सावळज येथील युवकाच्या खुनाचा छडा लावण्यात तासगाव पोलिसांना आले यश. प्रेमसंबंधातील अडथळा दूर करण्याच्या दृष्टीने खून केल्याचे स्पष्ट झाले. या प्रकरणी सावळज येथील संतोष पाटील, हनुमंत वांढरे या दोघा तरुणांना अटक करण्यात आली असल्याची माहिती पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांनी दिली. भारत उर्फ संतोष पाटील, राहणार सुतारकी मळा, सावळज असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. या खुनाची फिर्याद त्याच्या आईने तासगाव पोलिसात दिली. भारत यांनी भावकीतील अक्षदा नावाच्या मुलीशी प्रेमविवाह केला होता. त्याचा सात फेब्रुवारी रोजी भारत याचा हत्याराने खून केल्याचे संशय व्यक्त होत आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपअधीक्षक सचिन थोरबोले, पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ व पोलीस पथकाने घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणी पोलिसांनी तपासाची चक्रे गतीने फिरवून या खुनाचा छडा लावण्यात पोलिसांना यश आले. पाहूया पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांची प्रतिक्रिया.
नमस्कार. तासगाव पोलीस ठाणे हद्दीमधील सावळज गावामध्ये दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी रात्र एकवीस पंचेचाळीस वाजेच्या सुमारास इसम नामे भारत उर्फ संतोष संजय पाटील याचा तो गावातून घराकडे जात असताना रस्त्यामध्ये त्याला डोक्यामध्ये गंभीर मारहाण करून खून करण्यात आला होता. सदरबाबत मैताची आईने मैताचा भावकीतील मुलीशी झालेल्या प्रेमविवाहातून त्या मै मयत मुली मैताच्या पत्नीच्या भावांनी व त्याचा खून केला अशी पोलीस ठाण्यास तक्रार दिलेली होती. त्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, माननीय D Y S P Shri Sachin Thorbole साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सदर खुनाच्या गुन्ह्याचा तपास सुरू होता. सदर खुन्याच्या गुन्ह्याच्या तपासामध्ये स्थानिक गुन्हे शाखा सांगली तसेच पोलीस स्टेशन तासगावकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेनं कसोशीने तपास करून सदरचा खून हा आरोपी नामे बाळासाहेब संजय पाटील व हनुमंत सदाशिव वांढरे राहणार सावळज या दोघांनी केला असल्याचे तांत्रिक तपासावरून व गोपनीय बातमीदाराकडून मिळालेल्या बातमीच्या माध्यमातून निष्पन्न केले. यातील आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे कसोशीने तपास केला असता सदर आरोपींनी मयत याचा खून केल्याचे कबूल केले आहे. यातील आरोपी बाळासाहेब संजय पाटील याचे व मयत भारत उर्फ संतोष संजय पाटील या दोघांचे एकाच महिलेशी असलेले प्रेमसंबंधात मयत हा अडसर सरत असल्याने त्याला प्रेमसंबंधातून त्याचा अडसर दूर करण्याच्या उद्देशाने आरोपींनी त्याला रस्त्यामध्ये पेट्रोल मागण्याच्या बहाण्याने थांबवले व त्या अ, तो पेट्रोल काढून देत असताना त्याच्या डोक्यामध्ये वार करून त्याला अ, त्याचा खून केला असं तपासात निष्पन्न झालेलं आहे. सदर आरोपींना अ, ताब्यात घेऊन त्यांना अटकेची प्रक्रिया सुरू आहे. आरोपीकडे अधिक तपास करून सदर गुन्ह्यामध्ये अन्य काही आरोपींचा सहभाग आहे का याबद्दल, तसेच अन्य कोणत्या हेतून गुन अ, खून करण्यात आलेला आहे का याबद्दल कसोशीने तपास करण्यात येत आहे. धन्यवाद.